श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो आदिनारायणा. तुझा तूच अससी जाना, तुझ्या रूपाशी गणना कोणासही न होय. तू आदिमायेचा गुरु, अगम्य लीला परंपारू, तो तुची आधारू असे साचार तुची की. तुची होणी श्रोता, येथे दुसरा नाही तत्वता, दोन्ही रूपांचा दाता एकच रूप जाणीजे. मी म्हणता जाण ब्रह्माशी झाले अहंपण, माया झाली तेथून दुसऱ्याचा पाड तो किती. अहंपणाने नासिले ते दोन्ही पक्षी नाडले, आपापना विसरले अधोगती जन्म त्यांचा. याकरिता जाण जावे सद्गुरुस शरण, चुकवावे जन्ममरण निश्चळ रूप मिळावे. आणि संतासी चरण रिघता भवरोगापासून सोडविता, आपले पदासी तत्वता आणि तयासी तत्काळ. होता संतजनाचे दर्शन पातके जाती जळून, दर्शनाचे महात्म्य जाण ऐसी योग्यता जयाची. ज्या संतांचा प्रकार काळकापे थरथर, पातकाचा थार कैचा उरेल पै. पंचमोध्यायाचे अंती ब्रह्मा विष्णू महेश निश्चिती, गेले आपुले स्थानाप्रती दत्तात्रय विष्णू जन्म सांगितला. पुढे मायेने विधान आपले अंशापासून केला तेव्हा उत्पन्न आपले सामर्थ्य जाणीजे. ब्रह्मदेव तयासी म्हणती पंचमुख जाण विख्याती, दैदिप्यमान दिसे मूर्ती पुढे उभी राहिली. दोन्ही कर जोडून केले मायेसी नमन, पुढे उभा राहून विनंती करी मातेची. माते काय कारणास्तव निर्माण केला जीव, याचा सांगावा अहंभाव मज कारणे आताची. मी तुमचे सेवेसी सादर होईन दिवस निशी, तू सांगशील तैसे वागेन तुझे आज्ञेत. मग बोले माया भोग इच्छित प्राण सखया, ही सृष्टी करावया मन माझे इच्छिते. आधी देई भोग मग बोलावे संयोग, तुझे बोलण्याचा वियोग अंतरी खरा भासतो. एकाने बोलून पुष्कळ प्राणांत झाला तत्काळ, मी झाले उतावेळ उशीर करू नको की. ब्रह्मदेव बोले मातेसी हे काय बोललीसी, ऐसे वचन मजपाशी कालत्रयी घडेना. हा देह पडो धरणीवरी परी मी ऐसे न करी, कृपा असू द्यावी बाळावरी हाची निर्धार पै माझा. अरे अज्ञाना तुझ निर्मिले शेवटी तू ऐसे केले, नेत्रकटाक्षे पाहिले ब्रह्मदेवाकडे पै. ब्रह्मदेवाकडे विलोकिता तत्काळ भस्म झाला तत्वता, जिथे विष्णू पडला होता त्याच ठिकाणी निमाला. माया करी विचार आता न करावा उशीर, दिवसे दिवस फार उशीर बहु लागतो. अंतरी झाली क्षीण शरीर झाले रोमांच जाण, श्वास टाकताच पूर्ण शंकर उभा ठाकला.
पंचवदन सुंदर भस्मांकित शरीर शैली सिंगी मनोहर दैदिप्यमान देखिला. धन्य धन्य तू आदिमाया म्हणून लागतसे पाया, नमस्कार करुणिया स्तुती करी आदरे. म्हणे योगमाया सुंदरी तू स्तुती करीतोस खरी, परंतु मज उशीर झाला भारी, तुझी स्तुती राहू दे. आधी ऐक वचन मी सांगते तुझ कारण, आधी भोग दे मज कारण मग स्तुती ऐकते. मज भोग न देसी तरी शाप देईन तुजसी, हेच मागते मजसी बोलण्या आधी शंकरा. माझा त्रासला जीव लवकर बोल रे स्वयंमेव, मज धरवेना जीव बोल आता लवकरी. कडकडून बोले माता काय पाहतोस रे आता, सोडून मनाची चिंता बोले मजसी आताची. काही न पाहता अपराध मजसी बोलता शब्द, नको धरू माते क्रोध सांगसी तैसे प्रमाण. तुमची आज्ञा मजसी मी पाळीन दिवस निशी, चिंता न करावी मानसी जन्म आपण दिदला पै. माया बोले सवेग द्यावा रे मज भोग, दुसरे मज नाही नग का परते शंकरा. माते मागसी भोग मी देतो सवेग, परंतु एक भाग पुसणे आहे तुझ लागी. माझे आधी जाण निर्मिले होते कोण, हे सांगावे मज कारणे कृपा करुण सत्वर. तव बोले आदिशक्ती ब्रह्मा आणि विष्णुमूर्ती, हे उभयता जाण निश्चिती निर्मिले होते की. त्यांना भोग मागितला जाण माझे शब्द केले अमान्य, त्यासी टाकिले भस्म करुण ऐसे जाण वर्तले. माता बोले शंकरा प्रती तू सांगशील मज प्रती, तरी ती दोघांची झाली गती तीच होईल मज आता. माते सदिदले प्रत्युत्तर तुझे शिवाय कोणाचा आधार, परी माझे ऐक उत्तर आहे एवढे ऐकावे. माता बोले शंकरा प्रती तू सांगशील मज प्रती, तेच मनोरथ निश्चिती पूर्वेन सांगा आत्ताची. जे सांगशील मजला तेच देईन तुझला, हा निश्चय जाहला मनापासून शंकरा. शंकर देत उत्तरे जे भस्म केले माते खरे, दोघे उठून एकसरे माझे मज द्यावे की. एवढे माझे ऐकून मागतो चरणापासी जाण, देई मज कृपादान योगमाया सुंदरी. अवश्य म्हणे माया तत्काळ अमृतदृष्टी करुणिया, जव पाहिले तव ठाया दोन्ही मूर्ती उठल्या. तिघे करती जय जयकार बद्धांजुळी जोडून कर, करीती साष्टांग नमस्कार तिघे एक सारिखे. धन्य धन्य आजी दिन शंकरा तुझे कृपे करुण, पावलो तुमचे चरण म्हणून घाली ती नमस्कार. ऐसे तिघे जणी एक एके नमस्कार करुणी, अलिंगन प्रीतीने देऊनी तव बोले आदिमाया. का विसरली स शंकरा माझा शब्द करी पुरा, नाही तरी विचारा बरवेपण अजुनी.
एकल्यासीच मागसी भोग, आता तिघे आहेत संयोग, यांचाही मनोग पूर्ण व्हावा आताची. आम्हा तिघास बहुत काम आहेत की सुगम, माते काढी आता भ्रम तूच आपुले म्हणीचा. मी सांगतो तुझ प्रती ही कामास येईल युक्ती, आता विचारी चित्ती खरे दिसून येईल पै. शंकर बोले वार्ता ती ठाया होय आता, विचारून पाहे चित्ता खरे किंवा खोटे हे. ऐसे विचारून मनी आपण झाली तीन ठिकाणी, तिन्ही रूप नटुनी पुन्हा आपण उभी असे की. तिघींसी ठेविली तीन नावे, पार्वती लक्ष्मी स्वयमेव जाणावे, तिसरीचे सावित्री नाव बरवे ठेविले जाण मायेने. पार्वती दिदली शंकरा, लक्ष्मी देऊन विष्णुवरा, सावित्री आदरा ब्रह्मदेवासी दिधली. आपणची निर्मिले तिघे जण, पुन्हा तीन ठाई होऊन आपण स्वतंत्र जाण वेगळी उभी असे की. पहा त्या निराकारासी तेळ मात्र माहित नाही त्यासी, ऐसे कौतुक तुझपासी भरुणिया उरले असे की. योगमायेचे विधान प्रथम पुरुष नसता जाण, आपणा केले उत्पन्न ऐसे सामर्थ्य जियेचे. पुन्हा तीन ठिकाणी नटून आपण निराळी होऊन, काय बोले तिघा लागून शब्द ते ऐकावे. आता सृष्टी उत्पन्न करीण हा माझा निश्चय जाण, होता पहिल्यापासून अंतरी माझ्या खरा की. तिघे बोलती उत्तरी आम्ही हेच बोलतो अंतरी, सृष्टी व्यापार निर्धारी काही करावा म्हणून. तव बोले शंकर उत्तर, ज्याचे त्याचे मागे लावा कारभार, मायेशी हे वचन सत्वर साच मानले अंतरी. माता बोले शंकरासी, तू बहुचतुर होसी, तुझे वचन मजसी गोड लागते पुष्कळ. तू आहेस रे धाकुटा, परंतु दोघा परिस मोठा, त्वाच या दोघासी नेटा उठोनिया मागितले. यासी दिदले जीवदान, म्हणून मोठा तूच जाण. विष्णू ब्रह्मदेव पूर्ण धाकुटे जाण तुझ्याहुनी. या ब्रह्मदेवाशी शाप दिदला, तो हा विष्णूच्या ठिकाणी पडला. उशाप होता भला उत्पन्न झाला नाभीवरी, म्हणून विष्णुपुत्र जाण म्हणावे ब्रह्मदेवा लागून. हेच याचे कारण मुळारंभाचे की. ज्ञानावरुण शंकरासी थोरपणा आला त्यासी, विष्णू त्याचे पाठीशी ब्रह्मदेव तिसरा. सिंहावलोकन करुण मागिला एका अनुसंधान, शंकर बोले वचन कारभार लावा ज्याचा त्यासी. तव तिघांसी मायेने आपण लाविले तीन गुण, रज तम सत्व जाण एक एकासी लाविले. तमोगुण शंकरासी, सत्वगुण विष्णूसी, रजोगुण ब्रह्मदेवासी ऐसा निश्चय पै केला. आता तिघांसी तीन कामे देती झाली सुगम, मीही एक काम घेते तुम्हा बरोबरी. उत्पत्ती सर्व मजपासून विष्णू करावे पालन, ब्रह्मदेवाने निर्माण संहार करील शंकर.
शंकर बोले मायेसी, हे खातील काय सांग मजसी, याचा निश्चय सांगसी मग उत्पन्न करू की. प्रथम कर विचार मग चालेल सृष्टी व्यापार, ऐसे बोले शंकर माये प्रती. तव माया बोले साचार, कोणत्या गोष्टी असती चार, त्या निवडूनी सत्वर सांग की रे शंकरा. आधी करा धरित्री निर्माण, त्यावर करा पाणी उत्तम, अन्न पदार्थ तिसरा जाण अग्नी जाण चौथा की. आधी करावे निर्माण यासी ठेवाल कोठे जाण, हे मानले माते लागून उठून अलिंगन दिधले. धन्य धन्य रे शंकरा बुद्धीचा चाळ खरा, आधी करायाची विचारा मग करू उत्पन्न. प्रथम रचिले ब्रह्मांड गोळ, आकार अनिला सकळ, हा प्रथमाचा खेळ मायेने उभा केला की. ज्या ब्रह्मरूपातून रूप काढिले निवडून, त्याचाच सूर्यनारायण उभा करून ठेविला. त्याच सूर्यासी कठीण रूप दिधले त्यासी, कोणी त्याचे तेजासी विलोकू न शके. तेव्हा ब्रह्मांड गोळात प्रकाश झाला बहुत, भ्रमण करीत जाओ नित्य ऐसी प्रतिष्ठा स्थापली. तधीपासून सूर्य करी भ्रमण, चार युग झाल्यावर पूर्ण निद्रा करावी सूर्याने. कृतायुग त्रेतायुग द्वापारयुग कलियुग असे हे चार युग, तेव्हा एक दिवस चौघांचा. ब्रह्मा विष्णू शंकर सूर्य चौथा साचार, माया वेगळी तत्पर तिचे राहणे रूपात की. ऐसे हे चार युग जाणा, तेव्हा एक दिवस चौथा जाणा. चार युग गेलिया जाना, निद्रा करावी चौघे जना. पुन्हा चार युग निद्रा झालिया, पुन्हा उठावे स्वकार्या. चार युग काम करुणिया नित्य वेळ काम करी. आता या चौघांसी व्यापार अहोरात्र कारभार, नेमोनिया साचार एकमेकासी दिधला. श्रोते म्हणती भक्तासी पुढे कथा वर्तली कैसी, ती सांगावी जी आम्हासी जेने श्रवण तृप्त होती. मूळ ओंकारापासून माया झाली जाण, त्याचे पुढे मायेने चौघे जण निर्माण पै केले. आता ऐका विचार पृथ्वीचा आकार, जो झाला तत्पर तो सांगेन तुम्हासी. मूळ माया झाली पृथ्वी जाण, पवन केला उत्पन्न, तेज झाले तेथून आपापले सहजची. या चौघापासून गगन आवाज जाण, हे पंचत्वपूर्ण आकारासी आणिले. शंकर म्हणे मायेसी एक शब्द ऐका निश्चय एसी, जलवृष्टी करण्यासी उत्पन्न कोण करावा. प्रथम ब्रह्मदेवा कारण सांगितले मायेने, इंद्रमूर्ती जाण तयार करी एवेळी. तव विष्णू बोले मायेसी प्रथम निरोप द्या मजसी, मी आज्ञाधारक चरणासी इच्छा करिता अंतरी. अवश्य म्हणे माता इंद्र उत्पन्न करी आता, मग विष्णू ब्रह्मदेव पिता काय करिता जाहला.
आपुले मनापासून इंद्र केला जाण, दैदिप्य मूर्ती पूर्ण उभी केली ते वेळी. विष्णूने केला विचार, माया हर्षली फार, मस्तकी ठेविला कर पृथ्वीपती राजा की. चार मास ऋतुवेळी पर्जन्य वर्षवी यथा काळी, न्यून पडता कदा काळी शाप देईन तुझ लागी. जीवजंतू सर्वजन इतक्याचे करावे पालन, यथाकाळी वर्षून सर्वजन जीववावे. इंद्राने केला नमस्कार, चरणवंदी वारंवार, माते तुमचा आज्ञाधार तुमचे आज्ञे चालेन की. सुंदर निर्मिली इंद्रपुरी, तैसे स्थळ नसे पृथ्वीवरी, ऐसी निर्मिली विचित्रपुरी तेथ इंद्र स्थापिला. मेघसूत्र दिदले हाती, तुझे परता राजा निश्चिती, नाही कोणी जाणपती ऐसा मोठा पती केला तो. इंद्राने नमस्कार करुणी जाऊनी बैसला आसनी, जल तयार करुणी स्वाधीन करावे अमुचा. माया म्हणे शंकरा आता कोण पाहिजे सांग बरा, निर्माण करून खराखुरा चालवू सृष्टी व्यापार. आता पाहिजे पाणी अन्न आणि मेदिनी, आणखी करावा अग्नी, ह्या चार वस्तू पाहिजेत. माया म्हणे जाण मी होते मेदिनी पूर्ण, या ब्रह्मदेवाने पाणी व्हावे निर्धारी, विष्णूने व्हावे अन्न, करावे सर्वजनाचे पालन, शंकरा आपण अग्नी व्हावे निर्धारी. अवश्य म्हणून तिघे जण आपापले रूप पूर्ण, नटते झाले तिघे जण ते ऐका श्रोते हो. ब्रह्मदेव झाला पाणी, सांभ झाला अग्नी, विष्णू अन्न होऊनी आपोआप नटले की. साक्षात तिन्ही देव नटले आपापले वैभव, या मानवाकरिता सर्व आयुर्भव धरले देवाने. आपण मानवाकरिता क्षीण पावलो तत्वता, तेही अहोरात्र चिंता करीतील नामाची. रात्रंदिवस भले चिंतन करतील आपुले, उठता बैसता भले विसर नाही कल्पांती. आता ब्रह्मदेवासी सांगती झाली माया कैसी, निर्माण करावे जगासी निश्चयसी जाणा. ब्रह्मदेव आज्ञा वंदून सुरू चालविले काम जाण, तेहतीस कोटी देवपूर्ण निर्माण केले पृथ्वीवरी. दया क्षमा शांती सर्वात वरिष्ठ विरक्ती यांची उत्पत्ती स्थिती निर्माण केली विष्णूने. तव तेहतीस कोटी देव हात जोडून म्हणती स्वयमेव, आमच्या योग्य लाघव बरेच केले उत्पन्न. ब्रह्मा विष्णू महेश माया यासी कर जोडून या, मागते झाले लवलाया चारी वस्तू द्यावा मज. दया क्षमा शांती विरक्ती एवढे मागतो तुम्हा प्रती, दुसऱ्याची नाही जरुरी ती हेच द्यावे आम्हासी. आम्हास नको राज्य जाण वैभव श्रेष्ठपण, यास नाही कारण तुमचे चरण पाहिजे. कामक्रोधाचे घर रीते करावे साचार, ज्ञानबुद्धीचे घर याचा कोठार देई आम्हा. सदा वैराग्याचा भाव हाच देई गौरव, भक्तीचे वैभव हेच पाहिजे आम्हासी. नाही घर आश्रमाची चाड, आम्हास भक्ती लागते गोड, निशिदिनी पोवाडे गोड गाऊ तुमच्या नामाचे. तुम्ही सृष्टी कराल निर्माण, तयासी भक्ती मार्ग दाऊन, तुमचे नाम वैभव दाऊन करू काम हे आम्ही. शांती विरक्ती क्षमा दया विष्णूने निर्माण केले तया, त्या दिधल्या देवराया अति संतोषे करुणी. तेहतीस कोटी देवांसी विष्णू बोलती तयासी, आणखी काय पाहिजे तयासी ते मजसी सांगावे. मग भक्ती मार्गाचे वैभव मागते झाले तेहतीस कोटी देव, निरनिराळे नाव सांगता ग्रंथ विस्तारेल. भक्ती मार्ग सर्वात मोठा, कळी काळाच्या जिंकिता वाटा, ज्ञान सांगून मुक्ती पेढा वसविताती आदरे. भक्तिमुक्ती होऊनी कामारी, हिंडताती दारोदारी, होऊन या भिकारी संता घरी बसती हो. आशा तृष्णा यांची चाड, हे लागे ना संतासी गोड, आशा विन नाही चाड आम्ही गोड चरण तुमचे. नवविधा भक्तीचे सुख हे आम्हास देई देख, सर्वात काम इच्छते म्हणून मागतो तुम्हासी. आता सारांश जाण, विष्णूने भक्तिमार्ग पूर्ण, तेहतीस कोटी देवा लागून केला अर्पण पै त्यास. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंभाव सार, कल्पना वैरिणी निर्धार निवडून काढिल्या एकीकडे. या षडविकारांची एक मूर्ती केली साची, दैदिप्यमान तेजासी यम म्हणती तयासी. या भक्तिमार्गातून चुकला जो ईश्वरपंथे लागला, तो पाहुना भला तुझाच की यमराया. जो न करी पितृसेवा अव्हेर करी देवा, न ओळखती भक्तिभावा त्यासी दंड करीत जा. गुरुसेवा मनातून न आवडे जासी आपण, त्यासी नरकात नेऊन आधी बुडवी माझे आज्ञे. जो न करी संत सेवा कठोर बोले भलत्या जीवा, विनापराधे एखादे जीवा त्याचे सांडसीने मास तोडावे. सदा घुसखुसीत अंतर ज्यासी त्यासी वैराकार, मित्रामित्रांचा फोड करणार त्याचे नय फोडावे. कोणी कथा श्रवणी बैसला, कोणी पूजा करिता भला, त्यातून उठवू लागला त्याची जिव्हा छेदिरे. कोणी भजन करिता जाण, कोणी आनंदे करी कीर्तन, त्यासी सांगून भेडसावी दुर्जन, त्यासी चालवी तप्त भूमीवरी. आता पुष्कळ सांगावा विचार, तरी ग्रंथ विस्तार होईल थोर, म्हणून सारा सार सांगितले तुम्हासी. विष्णूचे ऐकून वचन यम झाला समाधान, हे माझे मनाजोगे काम पूर्ण आहे की विष्णुराया. यमपुरी करुण तयार सिंहासन केले सुंदर, जो अधर्म चाले नर त्याचा राजा तूच असे. जैशी शस्त्रे लागती यमासी जाण, ती लवकर तयार करून त्याचे स्वाधीन करून विष्णूने तैवेळी दिले की ऐसा स्थापिला यमराव सकळ दुर्जनाचा राव. पुढील अध्यायात वैभव कथेचा सुरस असे पै. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण. श्रवण करा भक्तजन व चित्ती ऐकावे. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य षष्ठोऽध्यायः समाप्त.